अदानींनी इथली धारावीच्या माध्यमातून, धारावीच्या निमित्ताने हजार एक एकर जमीन स्वतःच्या खिशात टाकली. अंबुजा सिमेंटचं आता अदानी सिमेंट झालं. टाटा एअरबस जो आम्ही विदर्भात आणणार होतो तो अहमदाबादला गेला. मुंबई आपल्या देशाची आर्थिक राजधानी, ती आता अहमदाबादला नेत आहेत. म्हणजे मुंबईतनं सगळे उद्योग, महाराष्ट्रातनं सगळे उद्योग जे होते, अगदी डायमंड मार्केटपासून सगळे. आणि मी मुख्यमंत्री असताना 6.5 लाख कोटीचे जे सामंजस्य करार केले होते ते सुद्धा तोडून मोडून सगळे उद्योग हे गुजरातकडे वळवले गेले. हा महाराष्ट्रावरती मोठा दरोडा आहे.
मग यामध्ये थेटपणे म्हणजे संजय राऊत तुमचे वरिष्ठ नेते म्हणतात की अदानींनी सरकार पाडलं, तर खरंच अदानींनी पाडलं तुमचं सरकार?
त्याच्यावरती आता अजित पवार आणि शरद पवारांनी बोललेले आहेत, ते बोललेत. आणि अदानींनी इथली धारावीच्या माध्यमातून, धारावीच्या निमित्ताने हजार एक एकर जमीन स्वतःच्या खिशात टाकली, ते आम्ही काढणार आहोत नंतर. त्याच्यानंतर अंबुजा सिमेंटचं आता अदानी सिमेंट झालं, मुख्यालय अहमदाबादला नेलं. टाटा एअरबस जो आम्ही विदर्भात आणणार होतो तो अहमदाबादला गेला. बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क, अहो मेडिकल डिव्हाइस पार्क जो आम्ही आणत होतो संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरला, साधारणतः त्याला लागणाऱ्या बाकीच्या ज्या काही बारीक सारीक गोष्टी असतात तो सर्व विचार केला तर जवळपास 1 लाख लोकांना, युवकांना आणि युवतींना रोजगार मिळाला असता. हा सगळा गेला गुजरातकडे.
अगदी गुजरातला रोजगार गेले, गुजरातला आमदारही गेले, आमदार गुजरात मार्गे मग आसामला पण गेले. जे आमदार गेले किंवा ज्यांनी नेले ते म्हणतात आम्ही नेले नाही, त्यामुळे तुम्हाला सांभाळता नाही आले.
जाऊ दे, त्याच्यात आता या सगळ्या गोष्टीला उत्तर देण्यात काही अर्थ नाही, कारण लोकांनी बघितले. सांभाळता आले नाही म्हणजे काय, ती काय बाळं होती? त्याने सगळं देत होतो ना, सत्तेचं दूध त्यांना पाजलंच होतं, आणखीन काय बाळं सांभाळायची? सत्तेची दूध पिऊन हे टवटवीत झाले आणि मग टग्यासारखे तिकडे पळून गेले ढोकळा खायला, त्यांना काय सांभाळायचं?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.